वारीमध्ये ज्यावेळी आपण चालतो, एका दिंडीमध्ये, एका गटामध्ये, म्हणजे एका ग्रुपमध्ये, एका नंबर खाली, म्हणजे माऊलीच्या दिंडीमध्ये रथाच्या मागे 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, तसं एक दिंडी मालक कोणतरी असतो, त्याच्या मागे 200, 300, 400, 500, 1000, 4000, 5000 पर्यंत एका ग्रुपमध्ये एका नंबर खाली लोक चालतात. पण एवढ्या लोकांना चालण्यासाठी पाण्याचा टँकर 2 किंवा 3 असतात. वारकरी संप्रदाय एवढा उच्च विचाराचा आहे. मग त्या पाण्याच्या टँकर खाली पहाटे ज्यावेळी 2:30, 3, 3:30 वाजता उठावं लागतं, त्यावेळी 3 वाजता उठताना पहाटे एकाच टँकरला असा एक नळ जोडलेला असतोय, त्याला एक आडवा पाईप लावलेला असतो, त्याला 8-10 तोट्या केलेल्या असतात, असे नळ असतात.
छिद्र असतात. हा हा हा.
एका नळावरती एक बाई आंघोळ करत असते आणि दुसऱ्या नळावरती पुरुष आंघोळ करत असतोय.
हा.
एकाच टँकर खाली पहाटेच्या वेळी एक स्त्री आणि एक पुरुष आंघोळ करतात, पण जिथं जराही विकार निर्माण होत नाही त्याला वारकरी संप्रदायाची उंची म्हणतात.
बरोबर.
लक्षात ठेवा, त्याला वारकरी संतांची शिकवण म्हणतात.
नक्कीच. वा.
हे वारकरी संप्रदाय शिकवतो, हे तुम्हाला जगाच्या पाठीवरती कुठेही शिकायला मिळणार नाही.
बरोबर.
हे फक्त तत्व वारकरी संप्रदाय.